नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरती फेज 2 ची महत्वाची सूचना आहे. स्वप्रमाणपत्र करण्याबाबतची सूचना आहे, सेल्फ सर्टिफाईड करण्याबाबतची सूचना आहे. तुम्ही जर आतापर्यंत सेल्फ सर्टिफिकेशन केलं नसेल, काही इश्यू येत असेल, तुम्हाला OTP येत नसेल किंवा टेक्निकल इश्यू असेल तर आज जाऊन करून घ्या, कारण याच्यानंतर तुम्हाला परत संधी मिळणार नाही. त्या संदर्भात पवित्र पोर्टलला एक सूचना आलेली आहे, ती सूचना काय थोडक्यात समजून घेऊया. आणि तुम्ही हे लक्षात घ्या, किती वेळा तुम्ही सेल्फ सर्टिफाईड बद्दल बदल करू शकता, तर किती वेळेस तुम्ही परत परत करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. अगदी 5 मिनिटात होऊन जातं. जर नेट चांगला असेल, टेक्निकल इश्यू नसेल, OTP येत असेल तर 5च मिनिटात होऊन जातं. ज्यांनी केलं असेल त्यांनी एकदा व्यवस्थित बघून घ्या, जर बरोबर असेल तर काहीच प्रॉब्लेम नाही, तर नसेल तर बदल करून घ्या. ही शेवटची संधी आहे. तिकडे जाण्यापूर्वी ignite academy बघा, आता TAIT 2025 साठी गुरु 6.0 ची नवीन बॅच आपण लॉन्च केलेली आहे, कारण त्या संदर्भात पण नोटिफिकेशन आलेलं आहे. TAIT 2025 होणार आहे, मे एंड किंवा जून मध्ये तुमची परीक्षा होण्याचे चान्सेस असणार आहे. त्यासाठी 2499 प्लस GST मध्ये बॅच अवेलेबल आहे. फ्रेश बॅच आहे, नवीन बॅच आहे, 25 मार्च पासून चालू होते आणि अर्थात ही बॅच लाईव्ह असणार आहे, रेकॉर्डेड बॅच नाही आहे. सो बाकी कोणी रेकॉर्डेड देत असेल तर ती जुन्या बॅचेस आहे. लाईव्ह म्हणजे प्रत्येक विषयाचा अपडेट पण आम्ही तुम्हाला ह्या बॅचमध्ये देणार आहोत. सो काळजी करू नका, ही बॅच जॉईन करा. TAIT 2025 ची रेकॉर्ड बॅच आपल्याकडे अवेलेबल आहेच 1999 प्लस GST मध्ये, पण मी तुम्हाला सजेस्ट करेल की तुम्ही फ्रेश नवीन बॅच जॉईन कराल. आता बघा, हे पवित्र पोर्टलला तुम्ही गेलं तर अनाउन्समेंटच्या विंडोमध्ये तुम्हाला दिसतंय OTPच्या अडचणी येत असल्याच्या तक्रारी विचारात घेता उद्या दिनांक म्हणजे आज 21/3/2025 अखेरपर्यंत स्वप्रमाणपत्र पूर्ण करता येईल याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. सो आज रात्री 12 वाजेपर्यंत तुम्हाला चान्स आहे. ज्यांचं कोणाचं बाकी राहिलं असेल त्यांनी लगेच करून घ्या, ही संधी परत मिळणार नाही. तुम्हाला माहिती जवळपास 10,000 प्लस जागेंची जाहिरात आलेली आहे. या सेकंड फेजमध्ये 10,000च्या प्लस विद्यार्थ्यांना शिक्षक होण्याची संधी असणार आहे. सो ज्यांचं कुणाचा बाकी असेल त्यांनी लगेच करून घ्या, ही शेवटची संधी परत तुम्हाला मिळणार नाहीये. आणि टेटची तयारी जर तुम्ही करत असाल तर मोफत 16 टेस्ट आमच्याकडून तुम्हाला मिळणार आहे. सो लगेच जाऊन तुम्ही खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, क्लिक करा आणि मोफत टेस्ट ह्या देत चला. प्रत्येक शनिवारी टेस्ट असेल, रविवारी त्याचं आमच्या टीमकडनं एक्सप्लेनेशन असेल, ते पण बघायला विसरू नका. दर रविवारी असणार आहे. टेस्ट सिरीज आमच्याकडे मोफत आहेच. तुम्हाला 2400 प्लस प्रश्नाचा सराव करण्याची टेस्ट सिरीज आहे तुम्हाला फक्त 299 प्लस GST मध्ये. बॅचच्या विद्यार्थ्यांना मात्र फी आहे. आणि तुम्हाला हे पुस्तक अगदी कमी कॉस्टमध्ये म्हणजे 417 रुपयामध्ये आपल्या अकॅडमीच्या चॅनलवरती पण अवेलेबल आहे, किंवा तुम्ही आपल्या अकॅडमीला जाऊन व्हिजिट केली तिथे पण अवेलेबल आहे, बुक स्टोअरला पण अवेलेबल आहे. सो लगेच परचेस करा. TAIT 2025 ची तयारी कोणी करायची तर ज्या विद्यार्थ्यांना वाटतंय फेज 2 मध्ये मला मार्क कमी आहे, फेज 2 मध्ये माझं सिलेक्शन कदाचित होऊ शकणार नाही, अशा विद्यार्थ्यांनी या फेज म्हणजेच शिक्षक भरतीच्या तिसऱ्या टेटची पण तयारी नक्कीच करायला हवी. सो याबद्दल काही प्रश्न असतील कमेंटमध्ये नक्की टाका, पुढच्या वेळी तुम्हाला भेटत राहीलच, पण आमच्या टीमला कॉल करून तुम्ही माहिती घेऊ शकता. ओके, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.